दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरामध्ये आयटी पार्क सुरू व्हावे, शासनाचे नवे सुपर स्पेशालिटी रुग्णालय पूर्व भागात सुरू करावे, यासह शहर विकासाच्या तेरा कामांच्या पूर्ततेची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे झालेल्या बैठकीत आमदार देवेंद्र कोठे यांनी केली. आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या मागण्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्वतः मंजूर करत सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाचे संकेत दिले. बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथे पश्चिम महाराष्ट्रातील विधानसभा सदस्यांची विकास कामांबाबत बैठक घेऊन सविस्तर चर्चा केली. या बैठकीला आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूर शहरातील बुद्धिमान तरुण शहराबाहेर जाणं रोखण्याकरिता उद्योजकांच्या मदतीनं सोलापुरात आयटी पार्क सुरू व्हावं, पूर्व भागात कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं त्यांच्या सोयीसाठी शासनाचं सुपर स्पेशालिटी रुग्णालय सुरू करावं, सोलापूर शहरातील भटक्या विमुक्त जातींसाठी चाळीस हजार घरकुलांची योजना मंजूर करावी, मुंबई आणि तिरुपतीसाठी विमानसेवा सुरू व्हावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर केलेल्या आठशे पन्नास कोटी रुपयांच्या पाणी पुरवठा योजनेचा कार्यारंभ आदेश काढण्यात यावा, शंभर ई बस सुरू कराव्यात, यासह अनेक मागण्या मांडत आमदार देवेंद्र कोठे यांनी शहर विकासाच्या दृष्टीनं चर्चा केली. या बाबींच्या पूर्ततेसाठी मुख्यमंत्री कार्यालयाकडून पूर्ण सहकार्य केलं जाईल, असं आश्वासन यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.